कोरेगाव तालुक्यातील अपशिंगे येथे ग्रामदैवत भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त लोकनियुक्त सरपंच प्रवीण भोसले यांच्या अध्यक्षतेखाली रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याने गावातील युवकांनी या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आयुष ब्लड बँक वडूज यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आम्ही अपशिंगेमध्ये भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं होतं. त्यामुळं हा अतिशय चांगला आणि वेगळ्या प्रकारचा उपक्रम यात्रेनिमित्त आम्ही हा केलेला आहे. तरी या रक्तदान शिबिरासाठी सर्व युवकांनी, सर्व ग्रामस्थांनी अतिशय मोठा प्रतिसाद दिला आणि आमच्या ब्लड बँकेमध्ये कमीत कमी त्रेपन्न बाटल्याचं रक्त त्या सर्व युवकांनी देऊन मोठं सहकार्य या सर्व रक्तदात्यांनी केलेलं आहे. आज आमच्या गावामध्ये भैरवनाथ यात्रेनिमित्त बरेचसे विविध कार्यक्रम असतात. त्याचप्रमाणे हा जो रक्तदानाचा कार्यक्रम झाला तो अतिशय चांगल्या प्रकारे आणि व्यवस्थित युवकांनी आणि ग्रामस्थांनी अतिशय व्यवस्थित चांगला उत्स्फूर्तपणे पार पाडला. हा आगळा वेगळा उप उपक्रम आपल्या सर्व भागातील ग्रामपंचायतीनं घ्यावा आणि रक्तदान शिबिर जास्तीत जास्त घ्यावे. त्यामुळे जे कोणी आरो रक्तासाठी आतुरलेले असतील त्यांना हे रक्त दान स्वरूपात मिळेल. त्यामुळं हा आगळा वेगळा उपक्रम ह्या तालुक्यात, आमच्या गावात आणि ह्या जिल्ह्यात मोठा उपक्रम हा होऊन जाईल. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, हेच या ठिकाणी आम्ही जाणून हा उपक्रम आणि मोठ्या प्रमाणात करण्याचं या ठिकाणी आम्ही भैरवनाथ यात्रेनिमित्त योजलेलं आहे आणि अतिशय या योजनेला आमच्या सर्व ग्रामस्थांनी, युवकांनी मोठा प्रतिसाद दिला, हेच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.